जय राधे जय कृष्णा भाऊ. हे बघा, काय सांगू भाऊ तुम्हाला, जिवंतपणी कधी कोणी साथ देत नाही. काय त्याचा वाईट पाहता त्याचं हो काहीच ना हो, सर्व आपलंच हो, पण असं होऊ शकत नाही. जर तुमच्यानं कधी काही होत असतं तर देव तुमच्या घरी असता आठ लोक, तुमच्यानं काही होणार नाही. म्हणून एकच सांगणं आहे, जिवंतपणासुद्धा चांगले राहा आणि मरायच्या बादमध्ये मग असे थोबडे लटकून सणा उभे राहता. कसं असं वाटतं की सगळं दुःख येलेच झालं आहे. जिवंतपणे जगू देतानी आणि मरायच्या बाद मुर्ध्यात अहंकार करता, असा मनमन तसा आकाश करता की अरे रे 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 मनमन तसा कोणी म्हणेन कसं ते मुर्दा घरातच ठेवा, आता सोडाच नको. काय फायदा भाऊ त्याच्या बादमध्ये? आणि दुःख वसवता मग आणि भाऊ चांगला होता, मग जिवंतपणे का तो काटे टोचत होता? हां, जिवंतपणी खरी बोलला कोणी तर खरी बोलणाऱ्या लोकायला आवड लागत नाही काही. डुप्लिकेट लोकायची किंमत आहे भाऊ आजकाल. काय तो इकडे बी सांगतो तिकडे बी सांगतो, मग भाऊ भाऊसारखा भाऊच नाही काही. आणि जो खरी बोलतोय ना तो बेकार आहे, त्याच्या नादीने लागत भाऊ. मग एक वेळेस भाऊ तोंडावर बोलणारा माणूस सत्य असतो आणि डुप्लिकेट माणसाची किंमत कधी मागे कोणी करत नाही, हे ध्यान ठेवा तुम्ही. म्हणून आज रोजी जशी किंमत आहे तशी किंमत आखरी लोक करा, पण तसं नाही आहे. जिवंतपणी किंमत नाही आहे, मरल्याच्या बाद माणसाची किंमत वाढते. जसं तुकाराम महाराज जा जिवंत होते तेव्हा तुकाराम महाराजची किंमत कोणी केली नाही. सर्वीकडे गांजलपाट होता तुकाराम महाराजले, आणि मरल्याच्या बाद तुकाराम महाराजची कीर्ती महान झाली. तुका म्हणे माझे येती सर्व सुख, पाहिल्या ती मुख आवडिले. तावा का आवडत ना होतं काय? पण हे लोक असेच आहे भाऊ, हे सतयुगापासून गांजत आले आहे. आता कलियुग आहे, या कलियुगामध्ये जे होणार नाही ते होणार आहे. तुम्ही जे पाहिलं नाही ते पाहायला भेटीन. काय जे होणार हाती होणार नाही ते हातून घडून जाईन. कारण की हे काय विनाशकाल आहे, हा कली आहे. हा कली डोक्यात घुसला की तो कली काही समजत नाही, ना भाऊ समजे ना माय समजे ना बहीण समजे, काही समजे. हे लोक इतके मरून राहिले आहे. हे कशापायी आहे? हा कली त्याच्या डोक्यात घुसला की तो कली कोणाचा ऐकत नाही. तुम्ही कितीही देव क पूजा आणि कितीही महादेव धुवून टाका, तर मन चांगला पाहिजे मधून, तर देव जा नको जा, फक्त मन तुमचं चांगलं ठेवा आणि तुमची वाणी शुद्ध ठेवा की जरी माणूस उभा राहिला तरी चार लोक उभे राहिले पाहिजे. नाही तर असे काही लोक आहे भाऊ की ते लोक रस्त्याने जातात, त्याला कोणी रामराम करत नाही. काय किंमत होय अशा लोकांना? जय राधे जय कृष्ण.